नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु या मालिकेमध्ये जान्हवीची भूमिका साकारणारी अभिनेत्री दिव्या सुभाष ही म्हणजेच दिव्या पुगावकर ही आता दुसऱ्या अभिनेत्यासोबत दिसणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवर वाहिनीवर झी मराठी गौरव पुरस्कार सोहळा 2025 हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये आपल्याला दिव्या ही श्रेयस तळपदे याच्यासोबत डान्स करताना दिसणार आहे. नुकताच झी मराठी या वाहिनीने याबद्दलचा एक प्रोमोसुद्धा शेअर केलेला आहे. दिव्या ही आता श्रेयससोबत डान्स करताना दिसणार असल्यामुळे तिचे चाहते खूपच खुश झालेले आहेत. तसेच तू जयंतसोबत सुद्धा डान्स कर, आम्हाला सुद्धा ते सुद्धा पाहायला खूपच आवडेल असं सुद्धा तिचे चाहते म्हणतायत. एकंदरीतच दिव्या ही झी चित्र गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये श्रेयस तळपदे याच्यासोबत डान्स करताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही झी चित्र गौरव पुरस्कार 2025 पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.